मांज Ratnagiri. तसं मी सगळी रत्नागिरी फिरलेला नाही आहे. आमच्या शाळेत आहे ना रत्नागिरीचा मोठा नकाशा आहे, तत्त मी सगळी रत्नागिरी फिरलोय. आमच्या शाळेची सहल गेली होती. एकदा मार्लेश्वर मंदिरात, एकदा रत्नदुर्ग किल्ल्यावर, एकदा सुवर्णदुर्ग किल्ल्यावर. आता तर सुवर्णदुर्ग किल्ला युनेस्कोच्या यादीत निवडला गेलाय असं बातम्यांना दाखवली. एकदा तर एकाच फीमध्ये आम्ही दोन सहली केल्या. म्हणजे आम्ही गेलो होतो गणपतीपुळ्याला, मग आमचं देवदर्शन पण झाला आणि आम्ही चौपाटी पण बघितलेली. शेतकरी दिनाच्या दिवशी आम्हाला दापोलीच्या कृषी विद्यापीठात एकदा घेऊन गेले होते. आम्हाला शाळेपासून सवय वनभोजन करायची, तथं जाऊन पक्षी, नदी, ओढे बघायची. तेव्हापासून आम्हाला झाडं लावायची आवड निर्माण झाली. मी तर असं ऐकलंय, नंदू तांबे दादानं चिपळूणमध्ये स्वतः एक जंगल उभं केला नाही. तर बरेच पक्षी, झाडं, साप आहेत आणि ह्या सगळ्या लोकांना बघता यावं म्हणून त्यानं तथं पर्यटन व्यवसाय पण सुरू केलाय. काय कमी आहे आमच्या रत्नागिरीत? आरेवारे बीच, मांडवी बीच सारखे अनेक बीच आहेत. थिबा महल आहे. लोकमान्य टिळक आणि केशव सुतांचं जन्मस्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, पांडुरंग वामन काणे हे भारतरत्न रत्नागिरीतलेच. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा या भूमीला स्पर्श झालेला आहे. जगप्रसिद्ध रत्नागिरी हापूस आहे. दाल भातापासून काजू फणसाच्या भाजीपर्यंत आणि पुढं मासे, कोंबडी वड्यांपर्यंत आमची खाद्य संस्कृती फेमस आहे. आमचा जाखडी नृत्य, नमन, आमच्याकडचा शिमगा, पालखी नाचवणं तर जगात कुठंच मिळणार नाही. ह्या सगळा आहे आमच्या रत्नागिरीचा वेगळेपण. सर,
हं.
तुम्ही या निबंधाला नंबर दिलाय. भाषा बघितलीत का निबंधाची?
मॅडम, अहो तीच गोष्ट भावली मला. म्हणजे बघा ना, त्या निबंधाला कसलेच नियम नाही आहेत. त्या मुलीच्या मनात रत्नागिरीबद्दलचं जे प्रेम आहे ना, ते तिने तिच्या भाषेत मांडलंय. आणि किती महत्वाची गोष्ट आहे ही. गावात राहून गावासाठी खूप काही करता येऊ शकतं हे तिला या वयातच कळलंय हो. आणि तिची भाषा. मॅडम, अहो मी सगळ्यांचेच निबंध वाचले, पण कुठल्याही ठिकाणच्या विविधतेची सुरुवात ही तिकडच्या भाषेपासूनच होते ना. आणि हे एवढ्या सगळ्या मुलांमध्ये फक्त त्या एका मुलीला कळलं. विविधता म्हटल्यावर गड किल्ले, पर्यटन स्थळं, मंदिरं हे सगळं येणार याची कल्पना मला होतीच हो. पण रत्नागिरीची ही विविधता टिकवण्यासाठी विचारांमध्ये असलेली विविधता अपेक्षित होती आणि ती मला या मुलीत दिसली. अहो हीच तर खरी रत्नागिरीची रत्न आहेत.